लालबागच्या राजाचं 12 तासांच्या प्रतीक्षेनंतर विसर्जन. लालबागच्या राजाचं 12 तासांच्या प्रतीक्षेनंतर अखेर विसर्जन झालं आहे. नव्या तराफ्यामुळे गणेश विसर्जन लांबणीवर पडलं, पण गणपती तराफ्यावर चढवण्यात यश आलं. अखेर विसर्जन प्रक्रिया पार पडली. मुंबईतील गणेशोत्सवाचा सर्वात मोठा सोहळा मानला जाणारा लालबागचा राजा अखेर विसर्जन झालेला आहे. भरती ओहोटीमुळे झालेल्या विलंबनानंतर अखेर 9 वाजून 10 मिनिटांनी लालबाग राजाचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. काल रात्री मुंबईतील प्रमुख मंडळांच्या गणपतींच्या मूर्त्यांचं विसर्जन झालं. तब्बल 24 तासांपेक्षा अधिक मिरवणूक चालल्यानंतर आज रात्री गिरगाव चौपाटीवर लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यात आलं. विसर्जनाच्या क्षणी चौपाटीवर लाखो भाविकांची गर्दी झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरांनी परिसर दुमदुमून गेला. यंदा 11 दिवस लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी ओढ घेतली. भल्या पहाटेपासूनच रांगा लागल्या होत्या. कोणी नवस फेडण्यासाठी आलं तर कोणी फक्त दर्शन घेऊन मनशांती अनुभवण्यासाठी आलं होतं. राजाच्या दरबारात दररोज भक्तांचा जनसागर लोटत होता. लालबागच्या राजाचं वैभव, देखाव्याची भव्यता आणि भक्तांच्या श्रद्धेनं यंदाही अवघा महाराष्ट्र भारावून गेला. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लालबागच्या मंडपातून राजाची भव्य मिरवणूक निघाली. ढोल ताशांचा गजर, झांजांच्या गजरासह राजाचे रथ पुढे सरकत होते. मुंबईतील प्रमुख चौकांमधून मार्गक्रमण करताना नागरिकांनी राजाचे दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी केली. रस्त्याच्या कडेला उभे राहून इमारतींच्या गच्च्यांवरून राजाचे दर्शन घेतले. या वर्षीच्या विसर्जन मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे अत्याधुनिक तराफा राजाच्या विसर्जनासाठी बनवण्यात आला. राजाच्या विसर्जनावेळी हजारो भाविकांनी एकाच स्वरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर केला. लालबागच्या राजाचं विसर्जन म्हणजे फक्त एका मंडळाचा उत्सव नसतो, तर तो संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीचं, श्रद्धेचं प्रतीक असतो. मुंबईकरांसाठी हा सोहळा म्हणजे भावनांचा उत्सव आहे. गणरायाचे विसर्जन जरी झाले असले तरी त्याची भक्ती, आनंद आणि आठवणी कायमच प्रत्येकाच्या मनात घर करून राहणाऱ्या आहेत. Bureau report, SBN Marathi.